आम्ही असा विचार करतोय की ज्या भागात त्यांचं काम आहे त्या भागात आत्ता पक्षामध्ये प्रामाणिकपणान जे राहिले त्यांचा मताचा त्यांचं मत काय हे जाणून घेणं त्या व्यक्तीची उपयुक्तता ही कितीही जाणून घेणं त्या व्यक्तीचं सार्वजनिक जीवनाचं काम आणि चादित्य याची नोंद घेणं आणि त्याच्यामुळे समाधान नसेल त्या ठिकाणी अशांचं स्वागत आहे बाकी त्यांचं त्यांच्याबद्दल तिथल्या स्थानिक नेत्यांना विश्वासात घेऊन निर्णय घ्यावे लागतील आता कालच मी कागदला गेलं होतं संबंधित सिंग या ठिकाणी बसेल त्यांनी हा निर्णय घ्यावा त्यांची अशा प्रकारची अपेक्षा आमच्या सगळ्या सरकारांच्या आधीपासूनची होती त्यांचं साधून जीवनाचं काम करण्याची पद्धत हातामध्ये असलेल्या संस्थाच एक स्वच्छ कारभार जीवन चालवण्याच्या बदलची भूमिका या सगळ्या गोष्टींच्यामुळं त्यांच्यासारख्या सरकारी चुकीच्या जागी वसू नये इथंच यावं असा आग्रह आमच्या अनेक मित्रांचा होता आणि सुदैवाने त्याला प्रतिसाद दिला अशा व्यक्तींचं स्वागतच करायला आम्ही सज्ज आहोत 要取消，就改成取消政策呢。